मित्रो, सांचीच्या स्तूपाची रचना मी तुम्हाला समजावून सांगतो की बौद्ध धर्मामध्ये स्तूपाची रचना कशी असते. बघा, सगळ्यात वरती आपण बघताय या ठिकाणी तीन छत्र दाखवलेले आहेत छोटी छोटी आणि त्यांना जोडणारी मध्ये एक यष्टी आहे. तर ही तीन छत्र म्हणजे सगळ्यात वरचं छत्र म्हणजे बौद्ध, मधलं छत्र म्हणजे धम्म आणि त्याच्या खाली छत्र असतं ते संघ. बौद्ध धर्मामधली त्रिसूत्री बौद्ध, धम्म आणि संघ या तीन छत्राद्वारे दाखवली जाते आणि ही तीन छत्र स्तूपाच्या सगळ्यात वरच्या भागावरती असतात. त्याच्यानंतर त्याच्या खाली जो भाग दिसतोय चौकोनी, त्याला म्हटलं जातं हर्मिका. हर्मिका हे स्वर्गाचं प्रतीक आहे. हर्मिकेच्या खाली जो गोलाकार भाग दिसतोय किंवा अंडाकृती भाग दिसतोय त्याला स्तूपाचं अंड म्हटलं जातं. हे अवकाशाचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर अगदी खाली आपण बघतो हा स्तूपाचा पाया, म्हणजेच याला तो स्तूपाची मेधी म्हटलं जातं आणि मेधीच्या भोवताली जी आपल्याला गोलाकार पट्टी दिसते ती वेदिका पट्टी. त्यानंतर स्तूपाच्या रचनेमध्ये अशी तोरणं देखील बांधली जाऊ लागली. ही तोरणं आणि वेदिका पट्टी आणि मेधी याचा जो मधला भाग असतो जिथून आपण चालत जातो त्याला प्रदक्षिणापद म्हणतात. तर ह्या स्तूपाच्या संरचनेमध्ये बौद्ध धर्माच्या संकल्पनेनुसार संपूर्ण सृष्टी समावलेली आहे. तर अशा प्रकारची ही रचना आहे सांचीच्या स्तूपाची. धन्यवाद.